आज थोड्याशा एक्झरसाइज आपण चेंज केलेल्या आहेत, थोडंसं बेसिक योगावरती भर दिलेला आहे आणि त्यामध्ये प्लस स्ट्रेचिंग ठेवलेली आहे. उजवा पाय बॅक घ्यायचा आहे, दोन्ही हात शोल्डर समांतर असे, जेणेकरून विमान आसन बॅलन्स करायचं आहे. यामध्ये फाय सेकंड होल्ड ठेवलेला आहे. तुमचा पाय मागे जेव्हा जेव्हा तुम्ही उचलताय तेव्हा तुमच्या हिपच्या बरोबरीने असला पाहिजे. Five second hold, relax. श्वास भरून घ्यायचा आहे, तोच पाय तसाच समोर फोल्ड करायचा आहे, पंजा मॅटकडे खेचायचा आहे. Five second hold, one two three four five. तोच पाय डाव्या पायावरती ठेवायचा आहे होल्ड करून. येस, फोल्ड करा आधी आणि मग होल्डिंगमध्ये थांबायचं आहे. One two three four five, relax. Same opposite घ्या. होल्डिंगच आहे, टेन सेकंड होल्ड, अपोजिट अपोजिटची पण. येस, प्रॉपर घेण्याचा प्रयत्न करा. तोच पाय समोर फोल्ड करा, पंजा मॅटकडे जाऊ द्या. One two three four five, fold करा पाय. हां, नीवरती ठेवा जेणेकरून बॅलन्स होईल. One two three four five, relax. श्वास भरून घ्या. यानंतर उजवा पाय एकदा फोल्ड करायचा आहे, स्लाव सावकाश. सेम अपोजिट डावा पाय एकदा फोल्ड, पण दोन्ही हिप आणि तुमच्या हीलमध्ये डिस्टन्स असला पाहिजे. टेन काउंटिंग घ्यायचं आहे, जेणेकरून शरीरातलं ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होतं, छोटे छोटे पेन कमी होत जातात, पिंडरीचे इंचेस, थाईचे इंचेस कमी होतात. या एक्झरसाइजने प्रॉपर फॉलो करायचं आहे. येस, असे टेन टेन काउंटिंग घ्यायचं आहे. लगेच अल्टरनेट चेंज करायचं. यामध्ये होल्डिंग आपण शेवटी देणारच आहोत. श्वास भरून घ्या. वन, टेन टेन काउंटिंग झाले पाहिजे. राईटचे टेन, लेफ्टचे टेन झाले पाहिजे. तुमचे तसेच होऊ द्या. करेक्ट. ब्रिदिंग घ्या, श्वास भरा. यानंतर तुम्हाला त्यामध्ये होल्डिंग घेऊया आपण सर्वांनी. येस, उचला पाय जास्तीत जास्त वरती उचला. One two three four five six seven eight nine ten, relax. सावकाश रेस्ट. आता सेम अपोजिट.
उचला पायवरती जास्तीत जास्त. One two three four five six seven eight nine ten. थोडंसं लाईटचा इश्यू असल्यामुळे लाईटचे प्रॉब्लेम, पहाटेची वेळ आहे ही, थोडासा व्हिडिओ क्लिअर दिसत नाही, तरीही कोऑपरेट करा. थोडंसं डोअर वगैरे क्लोज केल्यामुळे उजेड कमी पडत आहे मध्ये. आता स्ट्रेचिंग करायचं आहे side by side. One two, एकदम slowly counting. Three four five six seven eight nine ten. Holding. One two three four five six seven eight nine ten. यानंतर सेम अपोजिट घ्या आता. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या. यानंतर उजवा पाय समोर, दोन्ही हात वरती, डावा पाय पाठीमागे, पाय ninety degree fold. One two, जेणेकरून थाईज व पिंढरीचे इंचेस कमी होतात. Three four five six seven eight nine ten eleven twelve. Holding घ्या. होल्डिंगमध्ये पाय ninety degree. Yes. One two three four five six seven. हात दोन्ही शोल्डरच्या बाजूनी. वन, परत repeat. Two three four five six seven eight nine ten. Holding. One two three four five six seven eight nine ten. आता नी समोरचा स्ट्रेट, दोन्ही हात वरती उचला, जास्तीत जास्त वरती उचला. One two three four five. Relax. पाय चेंज.
One, two, three, four, five, six, seven, eight, <clears throat> nine, ten, eleven, twelve, thirteen. Holding घ्या. One, two, three, four, five. दोन्ही हात शोल्डर समांतर रेषेत. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Holding. Yes, तिथल्या तिथं अप अँड डाऊन करू शकता तुम्ही. यानंतर दोन्ही हात पाठीवरती लॉक करायचा आहे. समोरचा नी सरळ स्ट्रेट ठेवायचा आहे. फ्रंटला समोर झुकायचा आहे. वन, हळूहळू झुका समोर. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. दोन्ही पायात अंतर घ्या आता, जास्तीत जास्त अंतर घ्या. दोन्ही नी बेंड करा समोर. <clears throat> One, two, three, four, five. समोर झुका हळूहळू. पाठीचा कणा सरळ स्ट्रेट ठेवा. One, two, three, four, five. दोन्ही हात मॅटवरतीच ठेवा. एल्बो हळूहळू आता स्पर्श घ्या, स्पर्श करा. दोन्ही पाय जास्तीत जास्त अंतर ठेवा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. सावकाश हाताचा आधार घेत जवळजवळ दोन्ही हात जवळजवळ घ्या. त्यानंतर हळूहळू दोन्ही पाय एकत्र घ्या. सावकाश वरती श्वास भरून. यस, स्लोली सावकाश. दोन्ही पाय रिलॅक्स करा. समोर झटका म्हणजे लगेच पेन पण कमी होऊन जातात. आता यानंतर हाताची एक्झरसाईज घेऊया, म्हणजे हाताचे फॅट पण कमी होऊन जातात लगेच. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. तोच हात अपोजिट पण लगेच घ्या. Ten counting. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Hand change.
One two three four five six seven eight nine ten. तोच हात opposite. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या, दोन्ही हात गोल फिरवून घ्या. One two three four five six seven eight nine ten. तोच हात opposite. One two three four five six seven eight nine ten. Relax. ज्यांना हाताचे फॅट बर्न करायचे त्यांनी फास्ट फास्टमध्ये सेकंड राऊंड घ्यायचा आहे. ज्यांना फास्ट फास्ट कमी करायचं आहे त्यांनी ओके, फास्ट फास्ट घ्या. असे व्हिडिओ आम्ही दररोज आमच्या चॅनलवरती अपलोड करीत असतो. तुम्हाला जर ऑनलाईन ऑफलाईन क्लासेस जर जॉईन करायचे असेल तर एट सेवन ट्रिपल एटवरती थ्री झिरो सिक्स सेवनवरती कॉल करा, आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि डिटेल्स जाणून घ्या आणि डेली अशा एक्झरसाईजची प्रॅक्टिस करा. नक्की तुमचा रिझल्ट हंड्रेड पर्सेंट मिळून जाईल तुम्हाला. डाईट फॉलो करा, त्याप्रमाणे त्यासोबत थोडंसं एक्झरसाईज पण तुम्ही करू शकता. या काउंटिंगनुसार करा किंवा तुमची कॅपॅसिटी जास्त असेल तर तुम्ही काउंटिंग वाढवू पण शकता. Bye bye.